भातकुली तालुक्यातील पोहरा-पूर्णा येथील मुख्य रस्त्याची अत्यंत दुर्दैवी अवस्था झाली आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताची संख्या ही वाढताना दिसून येत आहेत. या रस्त्याच्या दुर्दैवीविषयी नागरिकांनी प्रशासनावर गंभीर आरोप सुद्धा केले आहेत.
पोहरा-पूर्णा येथील मुख्य रस्त्यांची स्थिती अत्यंत खराब आहे. दोन किलोमीटर लांबीचा हा रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे गिट्टी उखडून रस्त्याच्या मध्यभागी पडले आहेत. यामुळे ये जा करणाऱ्या वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. किरकोळ अपघातांची संख्या वाढत आहे आणि लोकांचा राग प्रशासनावर पोहोचला आहे. स्थानीय नागरिकांनी या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, तथापि प्रशासनाकडून या तक्रारींचा कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. गावकऱ्यांचे आरोप आहेत की प्रशासन त्यांच्या समस्या दुर्लक्ष करीत आहे. पोहरा-पूर्णा रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी जोर धरत आहे आणि त्यावर त्वरित काम सुरू करण्याची गावकऱ्यांची योजना आहे. सरपंच गजानन लांजेवार यांनी सांगितले की जर प्रशासनाने या रस्त्याची दुरुस्ती नाही केली तर जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यालयाला घेरा घालणार असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
भातकुली तालुक्यातील पोहरा-पूर्णा हे जे गाव आहे, भातकुली तालुक्यातील शेवटलं गाव आहे, शेवटला टोकावरचं गाव आहे. या गावामधील हा जो मुख्य रस्ता आहे हा अमरावती परतवाडा या मार्गावरून दोन किलोमीटरचा हा गावचा दळणवळण करण्याचा रस्ता आहे. या रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून फुटलेला आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकता, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गिट्टी जमलेली आहे. या रस्त्याने रात्रीच्या वेळेस जर कदाचित एखादा पेशंट जर कधी गावकरी दवाखान्यामध्ये नेत असेल तर त्यांना ना हरकत त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरून अनेक दुचाक्यासुद्धा स्लिप झालेल्या आहेत आणि किरकोळ अपघाताच्या घटना देखील दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे संपूर्ण या रस्त्याचे बांधकाम करण्यात यावे, जिल्हा परिषद विभागाने या रस्त्याच्या बांधकामाकडे लक्ष देण्यात यावे अशा मागणीसाठी सर्व गावकऱ्यांनी लक्ष वेधलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे येथील सरपंच आहेत गजानन लांजेवार, आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. भाऊ, हा जो रस्ता आहे हा रस्ता किती वर्ष झाले, या किती किती वर्षापासून हा रस्ता असाच आहे?
अनेक वर्षापासून ग्रामस्थांची हा रस्ता होण्याची मागणी आहे. जिल्हा परिषद अंतर्गत हा रस्ता येतो, दोन किलोमीटरचा रस्ता येतो आणि गावाचा मुख्य रहदारीचा हा रस्ता आहे. अनेक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी, ग्रामस्थांना बाजारपेठेमध्ये जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. परंतु ह्या रस्त्याची दुर्दशा अशी झालेली आहे की ह्या रस्त्यानं पायदळ चालणेसुद्धा कठीण झालेले आहे. अनेक छोटे मोठे अपघात ह्या ठिकाणी झालेले आहे. प्रशासनाने आम्हाला वेळोवेळी ह्या संदर्भात आश्वासन दिले, परंतु आश्वासनाची पूर्तता केली नाही. या त्रासाला कंटाळून आम्ही येणाऱ्या लोकसभेवर बहिष्कारसुद्धा टाकला होता, परंतु प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपात दिले की आम्ही हा रस्ता पूर्णत्वास नेऊ म्हणून, परंतु लोकसभा झाल्यानंतरसुद्धा ह्या रस्त्याचे काम मार्गी लागले नाही. त्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे दिनेशजी गायकवाड साहेब आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उप उपअभियंता सन्मान्य अतुलजी रामटेके साहेब यांनी आम्हाला या जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आणि माजी आमदार सन्मान्य यशोमतीताई ठाकूर यांच्या पत्राच्या अनुषंगाने हा जो रस्ता पोहरा-पूर्णा ते विहारापर्यंतचा दोन किलोमीटरचा रस्ता आहे, ह्या रस्ता त्वरित डांबरीकरण करण्यासाठी गट ब मधून प्राधान्यानं हा रस्ता प्रस्तावित केला होता आणि त्यावर डी पी सीमधून जिल्हा नियोजनमधून चाळीस लाख रुपयाचा निधी ह्या रस्त्यासाठी मंजूरसुद्धा करण्यात आला. परंतु जिल्हा परिषद प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे निवडणूक झाल्यानंतरसुद्धा ह्या कामाला गती आली नाही, कारण त्यांनी निविदा प्रक्रिया राबवल्या नाही किंवा वर्क ऑर्डरसुद्धा ह्या रस्त्याची झालेली नाही. अनेक छोटे मोठे रस्त्याचे वर्क ऑर्डर झाल्या, निविदासुद्धा झालेले आहे, कारण आचारसंहिता केव्हाची संपली आणि सर्व प्रक्रिया झाल्यानंतरही पोहरा पूर्णासाठीच यांना अडचण का निर्माण होते यासाठी मी त्यांना निवेदनसुद्धा दिले. प्रत्यक्षात दिनेशजी गायकवाड कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्या समक्ष वेळोवेळी त्यांना भेटलो, परंतु त्यांनी पाहिजे तसा प्रतिसाद दिलेला नाही. या सर्वांना मी एकच विनंती करतो की आमचा पोहरा पूर्णाचा दोन किलोमीटरचा मार्गस्थ रस्ता त्वरित डांबरीकरण सुरू करा, अन्यथा पूर्ण ग्रामस्थासह मी जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण सुरू करीन आणि कोणत्याही क्षणी करीन, अशी मी आजच्या प्रसंगी विनंती करतो.
अ, भाऊ, या रस्त्याने तुम्ही ये जा करत आहे, काय वाटते तुम्हाला, अ, काय समस्या आहे?
आमच्या ह्या रोड रस्त्यामुळे असे अपघात होण्याचे पुष्कळ हे कारणे आहे. अपघात होता आणि शाळेच्या मुलांना जाण्याखाट साठी खूप त्रास होतो आणि बाजारपेठ मेन रोड असल्यामुळे आम्हाला खूप जाणं येणं करावं लागते या रस्त्यामुळे, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. आणि नेहमी नेहमी निवेदन देऊन सरपंचांनी लय प्रयत्न केले, पण ह्या रस्त्याचं काम अजूनही अपूर्ण राहिलं राहिलेलं आहे.
अ, हे जे आहे अ, संपूर्ण अ, गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की हा रस्ता जे आहे तिवसा मतदारसंघातील अ, र- शेवटला अ, गाव आहे आणि या तिवसा विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त आमदार जे आहे अ, राजेश वानखडे हे लक्ष देतील का, असाही सुद्धा येथील नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती, भातकुली.
या वृत्तांतामध्ये आम्ही पोहरा-पूर्णा येथील रस्त्याची दुर्दशा आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. या प्रकरणाचा लवकरात लवकर निराकरण होणे आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांचा संघर्ष चिघळू शकतो. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.